Welcome friends, me Ranjana, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण आलो आहोत नेवासामध्ये. नेवासा दर्शनमध्ये आपण मागच्या भागात पाहिलं मोहिनीराज देवस्थान. आता आपण जात आहोत नेवासामधीलच म्हाळसापुरी येथे, म्हणजे म्हाळसाबाईंचं माहेरघर आणि श्री खंडोबा रायांची सासूरवाडी असलेल्या ठिकाणी. अहमदनगरपासून म्हाळसादेवी खंडोबा मंदिर हे अंतर बासष्ट किलोमीटर आहे. नेवाशाला संतांची भूमी किंवा देवांची भूमी असे म्हणतात. देवांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. येथे संत ज्ञानेश्वर, खंडेराय, नारदमुनी, सच्चिदानंद बाबा इत्यादी यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली, म्हणून नेवासेला देवभूमी असेही म्हणतात. आता आपण पोहोचलो म्हाळसा खंडोबा बानाई यांच्या पुरातन मंदिराजवळ. येथे आपल्याला दोन मंदिरं बघायला भेटतील, एक पुरातन काळातील आणि एक नवीन मोठं मंदिर बांधलंय ते. हे पुरातन मंदिर अतिशय प्राचीन असून या मंदिरात आपण जाणार आहोत म्हाळसा, खंडेराय आणि बानाईचं दर्शन घेण्यास. हे बघा, इथे आपल्याला लिहिलेलं दिसतं खंडेरायाची सासूरवाडी, म्हाळसाबाईंचं माहेर. म्हाळसाबाई ही नेवासा येथील टिमसेट वाणी यांची मुलगी होती. प्रवरा नदीच्या काठी म्हाळसाला घेण्यासाठी बानाई नेवासा येथे आल्या होत्या. त्यामुळे येथे जुने बांधलेले दगडी मंदिर असून मंदिरामध्ये म्हाळसा, खंडेराय, बानाई यांच्या पुरातन दगडी मूर्ती आहेत. हे मंदिर अतिशय पुरातन आहे. तसेच नवीन मोठे मंदिरमध्ये म्हाळसा, खंडेराय, बानाई, नारदमुनी, सच्चिदानंद बाबा इत्यादींच्या मूर्त्या आपल्याला बघायला भेटतात. पुरातन मंदिराच्या बाजूलाच मोठे मंदिर बांधलेले आहे. राज्यातील अनेकांचे कुलदैवत असलेल्या खंडेरायांची पत्नी म्हाळसाचे माहेर हे श्रद्धास्थान आहे. आता आपण मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या आत प्रवेश करत आहोत. येळकोट येळकोट जय मल्हार.
खंडेराय म्हाळसा यांच्या विवाहानिमित्त व नंतरही अनेक दिवस खंडेरायांचा या ठिकाणी मुक्काम होता, त्यामुळे या ठिकाणाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. खंडेरायांच्या मंदिरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेराय नेवासा येथे मुक्कामास येत असे, म्हणून या दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा भरली जाते. मंदिराच्या बाहेर आपल्याला शिव पार्वतीची मूर्ती दिसते. खंडेरायांना शिवाचंच रूप मानलं जातं. पुरातन मंदिर संपूर्ण दगडामध्ये बांधलेलं आपल्याला दिसत आहे. हा मंदिराच्या सभोवतालचा परिसर. सुंदर असं तुळशी वृंदावनही लावलंय. हीच सच्चिदानंद बाबा यांची पत्नी सौ दामिनी माता यांची समाधी येथे दिसते. हे आहे येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. म्हाळसा खंडोबा बानाई. म्हाळसा बानाई खंडेराया मंदिराची संपूर्ण माहिती या बोर्डवर दिलेली आहे, अवश्य वाचा. आता आपण जात आहोत मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. मंदिरामध्ये अतिशय सुंदर म्हाळसा खंडोबा बानाईचे दर्शन झाले. आता आपण ऐकूया ह्या मावशींकडून येथील माहिती.
त्या बानुबाई खंडेराव भगवान म्हाळसाबाईचा जन्म इथं झाला.
हां. हां.
तर जेव्हा जन्म झाला त्या मोठ्या झाला ना तेव्हा खंडेरायांनी गोसाव्याचं रूप घेऊन त्यांना घ्यायसाठी आले ते.
हम्म.
तर त्यांच्या वडिलांनी काही त्यांना दिलं नाही. ते म्हणले का तू मी देऊ शकत नाही म्हणे माझी मुलगी यांना.
हम्म.
तर मग म्हणे मग त्यांनी काय केलं, नारद मुनीला आणलं इथं.
हम्म.
आता कुठंच नारद मुनीचं मंदिर नाही, इथंच आहे. मग ते नारद मुनी आले, त्यांनी यांची मध्यस्थी केली. त्यांच्या वडिलांना सांगितलं की तुम्ही मुलगी देऊन टाका. पण त्यांच्या वडिलाची अशी आठ आठ होती, हे खरंच देव आहे ना. मग इथं दोन दिवस मोहरा आणि माणिक असा दोन दिवस पाऊस पाडायचा, मुलगी मी देऊन टाकीन. मग खंडेराव भगवंतांनी दोन दिवस इथं पाऊस पाडला.
हम्म.
हा, आणि दोन दिवस पाऊस पाडून मग त्यांनी यांना पालीला नेलं.
पाणी म्हणजे?
पाली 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 एक बाई होती पाली नावाची, ती खंडेरावाची भक्त होती. पण तिने लग्न नव्हतं केलं. ती म्हणायची माझ्या कपाळाला कधी तांदूळ लागले पाहिजे. मग आता खंडेरायाने तिथं जाऊन लग्न केलं आणि त्या पाल्याईला वरमई केलं.
अच्छा.
हा, आणि मग ती तिथं गेल्यानंतर यांनी पुन्हा दुसरं लग्न केलं. मग या रुसून आल्या. मग रुसून आल्या तर या म्हणे आता मी असताना दुसरं लग्न केलं तर मग आता मी जाणार नाही. मग खंडेराव यांना घ्यायला आले तर बानुबाई म्हणे मी पण येते. मग बानुबाईंनी त्यांच्या वडिलांना सांगितलं की माझी मी एक भक्ती आहे, देवाची भक्ती रूप आहे माझं, आणि मी ही शक्ती आहे, म्हाळसाबाई, तर मग मला तुम्ही माझं मला हे हे नका करू, माझं राग नका धरू, यांना पाठवा मग आमच्या संग.
म्हाळसाबाई.
मग त्यांच्या वडिलांनी या तिन्ही मूर्ती इथं हे केल्या, स्थापन केल्या आणि ते स्थापन करून मग हे त्या यांना तिकडे वाटी लावलं. हे तीन मूर्ती म्हणून तीन मूर्ती इथं. हा हा ते म्हाळसाचंच मंदिर आहे, पण नवं मंदिर आहे, मूर्त्या नव्या आहे.
मग हे मंदिर कुठलं आहे? इकडचं मंदिर?
हे पुरातन मंदिर आहे, मूर्त्या पुन्हा पुरातन आहे. हा काहीच सांगू शकत नाही आता, माऊलीच्या आधीच आहे म्हणतात.
किती पुरातन असेल हे?
हा आधीच.
माऊलीच्या आधीच.
आता माऊली तर बाराशे बारा मध्ये.
हे स्थान ज्ञानेश्वर, खंडेराय, नारद मुनी, सच्चिदानंद बाबा हे इथे येऊन गेले.
हा.
तुमचं नाव काय आजी?
माझं नाव शांताबाई रहाट.
शांताबाई. धन्यवाद. म्हाळसाबाईच्या पुरातन मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण जातोय खंडोबा म्हाळसादेवी मंदिर, नवीन मंदिर. ह्या मंदिराच्या समोरच आपल्याला एक दीपमाळ दिसते. पुरातन मंदिराच्या समोरही एक दीपमाळ होती. येथे एकूण दोन दीपमाळ आहेत. अतिशय सुंदर मंदिर बांधलेलं दिसतंय आपल्याला. येतं पकडू. येथे चंपाषष्ठीला भव्य यात्रा असते. यात्रेमध्ये सकाळी सात वाजता महातळीचा कार्यक्रम होतो व अभिषेक करून यात्रेस सुरुवात होते. ही बघा दीपमाळ, अतिशय सुंदर, तिला कलरही केला आहे. दगडामधली दीपमाळ दिसते आपल्याला. यात्रेच्या दिवशी पूर्ण दीपमाळ दिव्यांनी सुशोभित केली जाते. हे मंदिराचं प्रवेशद्वार. अतिशय सुंदर मंदिर बांधलंय. घुमटही खूप सुंदर बांधलेला दिसतो. श्री खंडोबा म्हाळसा बानू याची मूर्ती आतमध्ये आहे. हा मंदिराचा सभामंडप.
येथे आपल्याला नारद मुनीची मूर्ती दिसते. नारद मुनीचं विश्वामध्ये कुठेच मंदिर नाही, हे एकमेव मंदिर आपल्याला दिसतं जिथे नारद मुनी आहेत. बाजूला श्री दत्त आणि गणेशा. हे बघा, म्हाळसाबाई, खंडेराय आणि बानुबाई. अतिशय सुंदर मूर्ती बनवली. हे आहे सच्चिदानंद बाबा, ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरांनी पैसखांबजवळ बसून ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी पूर्ण ज्ञानेश्वरी लिहिली. तेच हे सच्चिदानंद बाबा. पुरातन मंदिराजवळील ही दीपमाळ दगडामध्ये बांधलेली. चंपाषष्ठीला ही दीपमाळ दिव्यांनी सजवली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाला वांगे, कांदेपातीचा भरताचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो व आलेल्या भक्तांना प्रसाद वाटप केला जातो. पंचक्रोशीतील भक्तगण खंडेरायाच्या दर्शनाला येतात. खंडेरायाला सायंकाळी गावातील भक्त मंडळी डिवट्या देऊन मंदिराच्या समोर भंडारा व खोबऱ्याची येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत उधळण करतात. सच्चिदानंद बाबा येथे जप तप करत ती जागा. म्हाळसा खंडोबा पुरातन मंदिराजवळ हे मंदिर असून येथील शिवलिंग स्वतः सच्चिदानंद बाबा यांनी स्थापित केलेले आहे. येथे असे सांगितले की गावातील लेक जावई दर्शनाला लांब लांबून येतात. आलेल्या जावयांपैकी एका जावयाच्या नावाची लहान मुलाच्या हातून चिठ्ठी काढून दुसऱ्या दिवशी त्या लेकीचा व जावयांचा पाची पोशाख देऊन खंडेरायाच्या रूपाने त्यांना जेवण करून वाटे लावले जाते, अशी परंपरा आहे. अशा प्रकारे महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं खंडोबा, जेजुरीचा खंडोबा, त्या खंडोबाच्या सासरवाडीचं म्हणजे म्हाळसाबाईच्या माहेरचं खंडोबा, म्हाळसा आणि बाणाई पुरातन मंदिराचं आम्ही दर्शन घेऊन पुढे जात आहोत पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत किंवा ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन दाबावं, म्हणजे त्यांना माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. तसेच व्हिडिओ सर्वांनी शेअर करा, म्हणजे आपल्या देवभूमीची, आपल्या महाराष्ट्रभूमीची लोकांना माहिती कळेल. साधू संतांची, जिथे देव अवतरले होते, देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीची नवीन पिढीला माहिती मिळेल. तुम्हाला काही माहिती असेल ह्या स्थानाची तर अवश्य मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friend.